आमचे सर्व पोलीस पाटील, शांतता कमिटीचे पीस मेंबर्स, फैजपूर टाउन आणि इतर गावाचे सर्व सन्मानित नागरिक, मी सर्वप्रथम ॲडिशनल SP सरांचं स्वागत करते इथे आणि त्यांना खूप धन्यवाद करते, ज्याच्या अध्यक्षतेखाली आजची मीटिंग आयोजित केलेली आहे. हा मीटिंगचा जे उद्देश आहे, तर हा आहे की आम्ही कसे पीसफुली, शांततापूर्वक येणारे सण उत्सव सेलिब्रेट करू शकतात. याच्यासाठी काय नियम आहे, काय सूचना आहे, जे वेगवेगळे डिपार्टमेंटचे लोक, ॲडिशनल SP साहेब आणि आमचे पोलीस डिपार्टमेंटचे लोक तुम्हाला देणार आहे. फक्त हा जे सूचना आहे
बँडची तयारी म्हणजे गणेशोत्सव का? डीजेची तयारी म्हणजे गणेशोत्सव का? आपला वाडा सजवणे, कशा पद्धतीने वेगवेगळे खेळ आपल्याला खेळता येतील, वक्तृत्व स्पर्धा. मी लहान असताना टाकीवाड्यात स्पर्धा व्हायच्या, नाना यायचा वानखेडे, मी तिथे गाणं म्हटलंय गजानना तू गणराय, टाकीवाड्यात बक्षीस मिळाले लहानपणी मला त्याच्या आयोजित कार्यक्रमात. अशी कार्यक्रम व्हायची. चौकात सांस्कृतिक कार्यक्रम 15 ऑगस्टला व्हायची. तर ही कार्यक्रम स्टेज डेअरिंग मुलांना याच्यामध्ये मिळालं पाहिजे वगैरे, ही आपल्या सर्व ग्रामस्थांची जबाबदारी आहे की ह्या सगळ्या मुलांना त्यांना हे सगळं समजावणं, सांगणं.